सरपंच संतोष देशमुख हत्याकांड, त्याचबरोबर मकोका अंतर्गत कारवाईमधील जे आरोपी आहेत त्यांची संपत्ती गोठण्यासाठीचा अर्ज जे आता SITकडनं बीडच्या न्यायालयामध्ये देण्यात आला आहे. याच अगोदर याच प्रकरणामध्ये म्हणजे CIDकडनं जे तपासी अधिकारी होते अनिल गुजर यांच्याकडनं देखील CIDच्या मार्फत केज जिल्हा सत्र न्यायालयामध्ये या आरोपींची संपत्ती गोठण्यात यावी असा अर्ज केजच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये दिला होता. मात्र आता SITने देखील याच्यामध्ये पाऊल उचलल्याचं पाहायला मिळतंय. मयत सरपंच संतोष देशमुख यांचं हत्याकांड होऊन जवळपास आता एक महिना होऊन 16 दिवस पूर्ण होतात. मात्र या हत्याकांडामध्ये नवीन नवीन घडामोडी जे आहेत ते घडताना पाहायला मिळतात. केजच्या न्यायालयामध्ये 2 कोटी रुपये खंडणी प्रकरणी खटला चालू, तर मकोका अंतर्गत कारवाई आणि त्याचबरोबर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडासंदर्भाची जी कारवाई आहे आणि त्याचबरोबर जो खटला आहे तो आता बीडच्या न्यायालयामध्ये सुरेखा आर पाटील यांच्या कोर्टासमोर चालू आहे आणि त्यांच्याच कोर्टाकडे SITचे जे तपासी अधिकारी आहेत अप्पर पोलीस अधीक्षक किरण पाटील यांच्या मार्फत संपूर्ण आरोपींची संपत्ती गोठण्यात यावी अशा स्वरूपाचा एक अर्ज जे आहे ते आज काल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की जे आरोपी आहेत, जे की मुख्य आरोपी सुदर्शन घुले, जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, त्याचबरोबर जे की महेश केदार आणि विशेष म्हणजे मकोका अंतर्गत कारवाई आणि सरपंच संतोष देशमुख यांचे हत्याकांड आणि त्याचबरोबर 2 कोटी रुपये खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडची देखील आता संपत्ती गोठण्यासाठीचा अर्ज केजच्या न्यायालयाबरोबरच जे की बीडचे न्यायालय आहे सुरेखा आर पाटील यांचं मकोका कोर्टाअंतर्गत जे न्यायालय आहे त्या न्यायालयाकडे देखील SITने हा अर्ज सुपूर्द केलेला आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या संपूर्ण आरोपींची जर संपत्ती गोठली गेली नक्की आणखी काय पुढे समोर होते. मात्र आज तरी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि त्याचबरोबर मकोका अंतर्गत कारवाई या संपूर्ण कारवाईमधील जे आरोपी आहेत, जे गुन्हेगार आहेत त्यांची संपत्ती गोठण्यासंदर्भाचा अर्ज SITने बीडच्या न्यायालयाकडे म्हणजेच मोका कोर्टाकडे केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच संपत्ती गोठवली जाते का आणि वाल्मिक कराडची आडमाप वाटलेली संपत्ती आणि जे की कोट्यवधी रुपयांची संपत्ती आहे वाल्मिक कराडची, ती संपत्ती देखील गोठवली जाते का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र काल तरी आज बघू शकतो की आपण संपूर्ण या प्रक्रियेवरती SITकडनं बीडच्या न्यायालयामध्ये एक अर्ज सुपूर्द केला आहे आणि त्या अर्जामध्ये स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे जे संपूर्ण आरोपी आहेत मोका अंतर्गत कारवाईमधील जे की मग आता त्यामध्ये सिद्धार्थ सोनवणे केला असेल, त्याचबरोबर वाल्मिक कराड या संपूर्ण आरोपींची संपत्ती गोठण्यासंदर्भाचा अर्ज थेट न्यायालयामध्ये SITने केलेला आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये यांची संपत्ती गोठली जाते का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मुंबई तकसाठी Yogesh Kashid, बीड.